yoga से होगा तो खरोखरच खूप छान आहे.
मी एक महिना झाली इथे आले.
पहिलं म्हणजे स्टिफनेस खूप असतो शरीरामध्ये, तो रेग्युलर प्रॅक्टिसमुळे खूप कमी झाला आहे.
मायग्रेनचा त्रास मला खूप होता आणि असं लेझीपणा वाटत होता, जास्त झोप यायची.
So before coming here, I was little depressed and stressed, and due to that I was having breathing problems.
सतत yoga चालू केल्यामुळे माझी बी पीची गोळी बंद आहे आणि डायबिटीसची गोळी आता माझी हा अर्धी चालू केलेली आहे.
मांडी घालायला थोडंसं जमत नव्हतं, आता व्यव म्हणजे बऱ्यापैकी मी मांडी घालू शकते.
मी yoga क्लास चालू केल्यापासून माझं फोर्टी फाय के जीचं थर्टी फाय के जी झालं.
या हा yoga जॉईन केल्यापासून घरातलं वातावरण पण खूप आनंदाचं झालं आहे.
मला नीट चालता येतं, पळ पळता येतं आणि खूप काय करता येतं. Thank you yoga class.
मैं मतलब मेरे कंधे में बहुत दर्द रहता था पहले, दवा इतना किया कुछ आराम नहीं हो रहा था. अभी जब से मैं yoga करने लगी मेरे कंधे में मतलब बहुत मतलब आराम हुआ, इसीलिए मैं आपको धन्यवाद देती हूँ.
One, two, three, four, hold. Four, three, two, one. One, two, three, four, four, three, two, one. One, four,
Madam छान शिकवतात, त्यामुळे मग आम्हाला खूप बरं वाटतं.
मला आता पहिला ब्रिदिंगचा प्रॉब्लेम होत होता, तो आता व्यवस्थित आहे.
शरीरामध्ये लवचिकता नव्हती आणि थायरॉईडचाही प्रॉब्लेम होता आणि आता शरीरामध्ये लवचिकता, आळस आणि थायरॉईडचंही प्रमाण कमी झालं आहे माझं. पन्नास एम जीची गोळी होती, आता आता पूर्ण कमी झाली आहे, म्हणजे बंद झाली आहे.
शिवाय मला आता वज्रासनमध्ये बसता येत नव्हतं अजिबातच, आता मला वज्रासनमध्ये बसता येतं.
मॅडम खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. हा उपक उपक्रम बी एम सीनी चालू केला आमच्यासाठी, खास करून महिला आणि सगळ्यांसाठीच. त्या त्यासाठी मी बी एम सीचे खूप अभि आभार मानते. Thank you B M C.
Two, three, four. Hold. Four, three, two, one. Exhale, lean forward, hip to knee. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Left leg back. One, two. Very good. Three, four. Hold. Four, three, two, one. Exhale. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Drop your knees, go with half push up. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Inhale. One, two. Exhale, mountain. Three, four. Chalo, mountain. Hold there. Four, three, two, one. Left leg ahead. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Exhale. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Inhale up. One, two, three, four. Hold. Four, three, two, one. Exhale. One, two, three, four. Very good.
लवचिकता वाढते शरीराची, कॉन्फिडन्स लेवल खूप वाढला आहे आणि मॅडमनी इतक्या छान प्रकारे शिकवलं आहे की आपले डाऊट्स पण सगळे क्लिअर होतात आणि काही न घाबरता आपण त्यांना विचारू शकतो, सगळं त्या व्यवस्थित समजावून सांगतात.
मला बसता येत नव्हतं, ते आता मी वज्रासनात मी बसू शकते.
पण इथे आल्यापासून माझं मायग्रेनची फ्रिक्वेन्सी खूप कमी झाली आहे.
माझे सत्याहत्तर किलो वजन होतं, दोन किलो वजन कमी झालं.
Thank you B M सीवाल्यांनी हा उपक्रम चालू केल्याबद्दल आणि मॅडमचेही आभार आहे. मॅडमही सुंदर शिकवतात आणि करून घेतात आमच्याकडनं, त्याबद्दल thanks.
प्राणायाम आणि इतर जी आसने आहेत ते करून बॉडी खूप हलकी वाटते आणि खूप फरक पडला आहे. आता कंटिन्यू करत असल्यामुळे वजनही कमी झाले आहे.
बी एम सीने हा जो उपक्रम चालू केला आहे आमच्या महिलांसाठी, सर्वांसाठीच, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. Thank you very much.
मी तर मॅडमचे आभार मानते, शिवयोगाचे आभार मानते, तसे माझी फॅमिली पण त्यांचे खूप खूप आभार मानते की मला काहीतरी शिकण्याची संधी इथे मिळाली आहे.
And due to my breathing problems, it used to affect my daily routine.
माझं वजन पण थोडं कमी झालं आहे आणि मला आता पूर्ण शरीर हलकं हलकं वाटतं, चालल्यावर दम लागत नाही.
yoga करून बरं वाटतं, म्हणजे हलकं वाटतं. माझे पाय वगैरे दुखायचे ते आता राहिले, टेन्शन पण कमी झालं, जरा फ्री वाटतं.
शिव योगा केंद्र जॉईन केल्यापासून मला बराच खूपच फायदा झाला आहे.
आळस सगळा निघून गेला शरीरातला. योगासाठी माणूस तयार होऊन येतंय yoga करण्यासाठी.
पाय दुखणे कमी झाले.
मला पायाला वगैरे गुडघ्याला भरपूर प्रॉब्लेम होता. तीन महिने झाले मी इथे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शिकत आहे.
मी प्रथम बी एम सीचे आभार मानेन.
की त्यांनी खूप छान उपक्रम हाती घेतला.
Yoga is very helpful for, I think, studies as well.
आणि बी एम सीने हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.
छान वाटतं yoga शिकताना, आणखीन आणखीन शिकावं आवडेल, काम करायला आणखीन उत्साह येतो, थकायला होत नाही.
म्हणजे शरीरामध्ये खूप हलकेपणा आलाय.
आणि नीचा प्रॉब्लेम होता तो पण ब खूपच फरक पडला त्यामुळे.
मला मोनोपॉजचा खूप त्रास होत होता, घरामध्ये चिडचिड आणि घरातलं म्हणजे प्रसन्नताच संपून गेली होती. पण मी शिव yoga जॉईन केला, त्याच्यातून माझ्यात बरंच फरक पडला.
प्रियंका मॅडमनी चांगल्या प्रकारे शिकवलं, त्यांची मी खूप आभारी आहे.
One, two, three, four, hold four, three, two, one. Exhale, one, two, three, four, hold four, three, two, one. Go one, two, three, four, hold four, three, two, one. Go one, two, three, four, hold four, three, two, one. Exhale, mountain. One, two, three, four, hold four, three, two, one. Switch. One, two, three, four, hold four, three, two, one. Exhale, one, two, three, four, hold four, three, two, one. Inhale up. One, two, three, four, hold four, three, two, one. Exhale, one, two, three, four. Very good.
ह्या उपक्रमाचा सगळ्यांनीच फायदा करून घ्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे. Thank you.
मला बी पीचा प्रॉब्लेम होता, तो कंट्रोलमध्ये आला आता.
ते बाहेर जाताना मला कॉन्फिडन्स नव्हता, तो कॉन्फिडन्स आता माझ्यात आला आहे आणि काम करण्याची जी म्हणजे ऊर्जा आहे ती माझ्यामध्ये निर्माण झाली. मला खूप प्रसन्न वाटतं आहे.
आणि बी एम सीने हे उपक्रम राबवल्यामुळे खूपच फायदा झाला मला तरी, आणि असंच उपक्रम करावे अशी विनंती आहे.
आणि माझं वजन कमी झालं, अडुसष्टचं सिक्स्टी फाय झालं.
श्वास घेता जरा त्रास होत होता चालताना, हे कमी झाले, वजन बी थोडे कमी झाले.
Thank you yoga classes.
योगाबद्दल सगळं खूपच छान आहे, yoga करा, स्वस्थ राहा.
हा पिरियडमध्ये जो त्रास होता तो पन्नास टक्के कमी झालेला आहे.
आणि आता मला जिना वगैरे चढताना सुद्धा त्रास होत होता, दम लागत होता, ते सगळे प्रॉब्लेम आता गेलेले आहेत.
माझे हात खूप दुखायचे, हात दुखणे कमी आले, चिडचिड कमी आली.
प्रियांका मॅडम खूप छान पद्धतीने शिकवतात.
वजन फिफ्टी नाईन होतं, आता दोन किलोने कमी झालं आहे ते.
गेले दोन महिन्यापासून मी इथे बी एम सीतर्फे यो- yoga उपक्रम जो राबवत आहेत शिव योगा केंद्र, त्याच्यामध्ये मी सौ प्रियांका ढोले मॅडमच्या मार्गदर्शनाखाली योग प्रशिक्षण घेत आहे. त्या मॅडम खूप चांगलं शिकवतात, मॅडम छान शिकवतात. Thank you madam. आणि बी एम सी उपक्रमाचे पण खूप आभार की त्यांनी हा म्हणजे सामान्य जनतेला योगाचं ज्ञान पोचवण्याचा हा खूप चांगला त्यांचा उपक्रम आहे, त्याबद्दलही त्यांचं धन्यवाद.
मी ते जेव्हा जॉईन केलं तेव्हा माझी बॅक आणि मान आणि टाच हे दोन प्रॉब्लेम मला जस्ट म्हणजे दोन महिन्यापूर्वी चालू झाले होते आणि म्हणून मी yoga स्टार्ट केला होता. पण मला खूप फरक पडला त्याच्यामुळे.
माझा गुडघ्याचा प्रॉब्लेम पूर्णपणे गेलेला आहे, वजनसुद्धा कमी झालेलं आहे.
मला थोडंसं मेंटली आणि थोडं डिस्टर्ब होती मी, पण yoga केल्यापासून थोडं आता सगळं स्टेबल झालं आहे आणि फ्लेक्सिबिलिटी वाढली आहे.
दम लागायचा, दम पण कमी आला आहे लागायचा आणि मॅडम छान प्रकारे उत्तम प्रकारे समजून सांगतात.
So after coming here, my breathing problems were solved and I feel very like better. I don't feel stressful these days. Even physically and mentally, I feel very fit and fine. So thank you so much B M C for doing this for us. Thank you.
Madam आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. त्यांना कितीही प्रश्न विचारले तरी त्या कधी कंटाळत नाहीत उत्तरं द्यायला, त्यामुळे thank you ma'am.
मला चालतेवेळी खूप दम लागायचा आणि एक म्हणजे हे व्हायचं, ब बसायला पण त्रास व्हायचा, पण yoga क्लास जॉईन केल्यापासून नाही असं होत.
म्हणजे म्हणजे मनाला म्हणजे असं एकदम धाकधूक मन असं होतं ना, मनाला धाकधूक होते, टेन्शन येतं, ते माझं टेन्शन फ्री झालेलं आहे. माझ्या घरचेसुद्धा मला बोलत होते मिस्टर, योगाला जा, वजन कमी वगैरे कर, तर माझं इथं येऊन माझं पाच किलो वजन कमी झालेलं आहे.
मला प अगोदर ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता आणि खूप आळसपणा येत होता.
आणि आता इथे करून पण थोडं घरी पण थोडं प्रॅक्टिस करतो, त्याच्यामुळे भरपूर कंटाळा येत नाही, एकदम फ्रेश वाटतं.
बहुत मेरा वजन भी बहुत कम हो गया है, मुझे हल्का महसूस होता है, मुझे कोई तकलीफ नहीं रहती है.
पोटऱ्या आणि पाय वगैरे खूप दुखायचे. आता दोन महिन्यामध्ये माझा स्ट्रेस फारच कमी झाला आहे आणि पोटऱ्या वगैरे दुखायचं तर म्हणजे दोन महिन्यात मी अजिबात बोललेलीच नाही आहे की माझं काही दुखत आहेत वगैरे पाय.
Thank you yoga केंद्र की ज्यांच्यामुळे मी आज इथे येऊ शकली आणि प्रियांका मॅडमचेही खूप खूप आभार.
पाच कधी वाजतात आणि आम्ही कधी योगाला जातो असं आम्हाला होतं, त्यामुळे आमची एनर्जी लेवल खूप वाढलेली आहे.
म्हणजे माझे पाय वगैरे दुखायचे, पोटऱ्या वगैरे दुखायच्या, म्हणजे नाईंटी पर्सेंट कमी झाले आहेत.
मी yoga जॉईन करायचं म्हणजे मला बी पीचा प्लस गुडघेदुखी, गुडघ्याच्या गॅपचा आणि हाताच्या मनगटामध्ये लिगामेंटचा त्रास होता.
मला yoga करून दोन महिने झाले आहेत.
मला आधी मांडी घालता येत नव्हतं, आता मांडी घालून बसता येतं.
मला गुडघ्यांचा खूप त्रास होत होता. आता मी yoga चालू केल्यापासून म्हणजे गुडघे दुखायचे कमी झालेले आहेत, वजन पण एक दीड किलो कमी झालेलं आहे.
One, two, three, four. Hold four, three, two, one. Exhale one, two. Padahastasana. Hold four, three, two, one. Left leg back. One, two, three, four. Hold four, three, two, one. Exhale one, two, three, four. Hold four, three, two, one. Go one, two, three, four. Hold four, three, two, one. Inhale up. One, two, three, four. Hold four, three, two, one. Exhale mountain. One, two, three, four. Hold four, three, two, one. Switch. One, two, three, four. Hold four, three. टाचा टेकल्या पाहिजे. Two, one. Exhale one, two, three, four. Hold four, three, two, one. Inhale up. One, two, three, four. Hold four, three, two, one. Exhale release. One, two, three, four. Very good.
योगामुळे मला फार खूपच फरक पडला आहे. Thank you B M C.
आणि ह्या उपक्रमामुळे आम्ही घरातून बाहेर पडलो आणि खूप एन्जॉय करतो.
मला हे yoga जॉईन केल्यापासून मला ते ॲसिडिटीचा त्रास वगैरे खूप कमी झालेला आहे.
जिना चढताना प्लस चालताना, फास्ट चालताना माझा गुडघा दुखायचा, कटकट असा आवाज पण यायचा, परंतु आता योगामुळे माझं ते दुखणं फारच कमी झालं आहे. मी जिना वगैरे व्यवस्थित चढू शकते.
मुझे बहुत चलने में भी मतलब ऐसा मेरा वजन बढ़ता जा रहा था तो मुझे चलने में तकलीफ़ होती थी.
त्यासाठी सर्वांनी yoga हा केलाच पाहिजे. त्यासाठी सर्व बी एम सीचे आणि मॅडमचे पण खूप खूप आभार.
yoga केल्याशिवाय असं जमत नाही, आता असं वाटायला लागलं की yoga रोजच करायला पाहिजे.
त्याच्यामुळे आत्मविश्वास पण खूप वाढतो आहे. Thank you B M C and thank you Priyanka ma'am.
आणि yoga जॉईन केल्यामुळे मला बराच बी पीमध्ये प्लस गुडघेदुखीचा आणि हाताच्या मनगटाचा त्रास कमी झालेला आहे. मला डॉक्टरांनी इंजेक्शन्स घ्यायला सांगितले होते मन मनगटामध्ये, पण आता मला एवढं रिलीफ आहे की मी आता इंजेक्शन घेणार नाही आहे.
yoga केल्यामुळे माझ्यात खूप फरक पडला आहे आणि दिवसभर असं म्हणजे स्टॅमिना भरपूर असतो काम करण्यात. जो त्रास होत होता तो आता कमी झाला आहे.
मॅडम मला मार्गदर्शन करतात आणि मी डाईट प्लॅनचं पण आम्हाला मध्ये मध्ये सांगतात आणि इथे येऊन मला फार बरं वाटतं आहे.
मॅडमचे पण आणि बी एम सीचे पण खूप खूप आभारी आहोत.
भरपूर वजन माझं पण कमी झालं आहे आणि कंटाळा येत नाही, एकदम फ्रेश वाटतं.
सांस फूलता था, अभी सांस भी फूलने की नहीं तो तकलीफ होती है.
आणि योगाचा उपक्रम बी एम सीने केल्याबद्दल बी एम सीचे आभार आणि प्रियंका मॅडमचे पण खूप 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 आभार.
आणि आता दिवाळीमध्ये पण भरपूर फराळ वगैरे केला, पण इथून जाऊनही उत्साहीने केला.
मी येण्याच्या आधी मला खूप आळशीपणा वाटायचं, राग वगैरे खूप लवकर यायचं, आणि ॲसिडिटीचा तर खूपच प्रॉब्लेम होता.
फिर मैडम ने बहुत अच्छे से सिखाया, नहीं तो मेरा बहुत ऐसे मुझे चलने में मेरे पैर में बहुत तकलीफ़ होती थी कि नहीं अभी मुझे चलना नहीं है, लेकिन अभी मैं चलती हूँ आधा आधा घंटा, फिर भी मुझे तकलीफ़ नहीं रहती है कोई।
आणि हा प्रोग्राम प्रियंका मॅमनी तर सगळ्यांना एज ग्रुप डिफरंट असताना, मेडिकल सगळ्यांचे डिफरंट प्रॉब्लेम होते मेडिकल, तरी त्यांनी सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे मॅनेज केलं. त्याबद्दल प्रियंका मॅमचे पण खूप आभार मानते आणि बी एम सी पण खूप आभार मानते, आम्हाला इथेपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल थॅ thank you.
One, two, three, four, hold four, three, two, one, switch. One, two, three, four, hold four, three, two, one, left leg back. One, two, three, four, hold four, three, two, one, exhale. One, two, three, four, very good. Hold four, three, two, one, go with half push up. One, two, three, four, hold four, three, two, one, inhale up. One, two, three, four, exhale mountain. One, two, three, four, hold four, three, two, one, left leg ahead. One, two, three, four, hold four, three, two, one, go. One, two, three, four, hold four, three, two, one, go. One, two, three, four, hold four, three, two, one, exhale. One, two, three, four, relax.
मुझे बहुत अच्छा लगता है। अभी वो yoga मतलब नहीं करो तो ऐसा लगता है कि आज मुझे बहुत तकलीफ़ होती है, लेकिन जब भी करते हुए तो मुझे बहुत आराम रहता है।
पण जेव्हापासून मी जॉईन केलं तेव्हापासून स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी वाढली आणि ॲसिडिटी पूर्णपणे कमी झालं आहे.
त्यामुळे मी बी एम सीचे पण आभार मानते आणि मॅडमचे पण. Thank you.
माझं वेट जास्त होतं, इथे आल्यानंतर वेट थोडं कमी झालं.
ॲसिडिटी होते, पित्त होतं आणि वजन पण खूप कमी झालं.
आणि प्राणायाम वगैरे करून मला खूप ऊर्जा मिळते. घरी जाऊन मी छान रीतीने काम करते.
झोप लागत नव्हती, झोप लागायला लागली आणि कंबर वगैरे जे दुखत होते ते तो त्रास कमी झाला आहे आणि जरा हलकेपणा वाटतो.
बिल्डिंगचे dadar चढताना खूप त्रास व्हायचा, म्हणजे पाय वगैरे भरून यायचे, तो त्रास माझा खूप कमी झाला आता.
प्रियांका मॅडमने आमच्याकडून खूप छान कसरत करून घेतलेली आहे.
त्याच्यामुळे आम्ही मॅडमचे खूप आभारी आहोत आणि बी एम सीने हा उप उपक्रम जो केला आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत.
Thank you Shiv Yoga Kendra.
मला पोटात खूप दुखायचं.
जॉईन होण्याच्या आधी असं वाटायचं की मी कंटिन्यू तीन महिने करेल का.
दम लागायचा मला खूप, तर तो पण कमी झाला आहे, हळूहळू कमी होतो आहे आणि माझी ॲसिडिटी पण कमी झाली आहे.
Does improve my concentration and it also improves the daily life, which the stressful life I think students have these days due to corona. So it really helps for that. Thank you.
Very good. Thank you. Slow breathe out. Inhale deeply.
Exhale as much as slowly. दोनों हाथ प्रणवासन में. Let's start with prayer. Inhale. Om. सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. आता बघितल्याप्रमाणे आपण जवळपास चाळीस प्लस स्टुडंटचे फीडबॅक बघितले. एवढे एकच प्रॅक्टिस करतात, असं नाही की भरपूर जण प्रॉब्लेम घेऊन येतात, पण त्यांच्यासाठी वेगळं प्रॅक्टिस होते, कारण प्रत्येक एज ग्रुपमधले इथे आहेत. जवळपास सात वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंतचे स्टुडंट आहेत, ते आपल्या एका बॅचमध्ये येतात. त्यामुळे खूप चॅलेंजिंग असतं ॲज अ टीचर म्हणून. आणि जे बी एम सीचा उपक्रम आहे त्याच्यामध्ये हायली क्वालिफाईड टीचर्स आहेत, जे की Y C B level exam pass झालेले किंवा ज्यांचा एक्सपिरियन्स चांगला आहे, टीचिंग मेथड चांगली आहे. आणि त्यामुळे होतं काय की योग आता योग योग हा जगाला दिलेली देणगी आहे भारताकडून, पण त्याचं आपल्याच भारतामध्ये आपल्याच देशामध्ये तेवढं प्रचलित नाही आहे आणि प्रॅक्टिस करत नाहीत. पण कोरोनामुळे अवेअरनेस वाढत चालला आहे, असे उपक्रम अजूनही पुढे येतीलच, पण हा नव्याने उपक्रम हाती घेतला त्यामुळे एकतर बॅच आपण बघितलं पूर्णपणे सक्सेसफुल झाली, त्यामुळे कॉन्फिडन्स आला की आपण अशा वेगवेगळ्या जर का स्कीम काढल्या तर बऱ्याच जणांना फायदा होऊ शकतो. कारण प्रत्येकाचीच आर्थिक परिस्थिती नसते की वैयक्तिक ट्रेनिंग घ्यावं किंवा बाहेर जाऊन शिकावं, त्यामुळे ॲटलिस्ट बेसिक तरी त्यांना समजते, श्वास कसा घेतला पाहिजे, जीवनशैली कशी असली पाहिजे, हा तरी वैयक्तिक प्रत्येकाला अनुभव येतो आहे. आणि एक एक्साइटमेंट राहते, ग्रुपमध्ये प्रॅक्टिस केल्यामुळे एकमेकांच्या ह्याने उत्साह वाढत जातो आहे. आणि एक नाही तर अनेक प्रॉब्लेम्सला, जरी प्रॉब्लेम नसेल, काही शारीरिक किंवा मानसिक त्रास होत नसेल तरीही बऱ्याच गोष्टी इम्प्रूव्ह होत आहेत. ते एक उत्तम आहे आणि योगाचे अगणित फायदे आहेत. आत्ता आपण तुम्ही ऐकलंच आहे, कोणाला गुडघे दुखत आहेत, कोणाचे सांधे दुखत आहेत, कोणाला उठता बसता येत नाही आहे किंवा झोप येत नाही आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही आहेत, खूप मोठ्या मॅटर करतात पुढे जाऊन. आणि यंग जनरेशन तर आत्तापासून स्ट्रेसच्या खाली आहे, तर मग पुढे जाऊन काय होणार? ओबेसिटी वाढते, कमी वयामध्ये जर का एवढं वजन वाढलं तर पुढे जाऊन किती हेल्थ कॉम्प्लिकेशन वाढत वाढत जातील. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता प्रत्येकाने योग तुमच्या दिनचर्येमध्ये आणणं गरजेचंच आहे. असं येऊन नाही की इथे तीन महिने झाले म्हणजे पुढे काय, पुढे अजून शिका, मार्गदर्शनाखाली जे शिकलाय ते पुढे प्रॅक्टिस करा, पण योग्य मार्गदर्शन खूप गरजेचं आहे. कारण जेवढा फायदा आहे त्याचे तोटेही होतात जर का आपण यो योग्य मार्गदर्शन नाही घेतलं, चुकीच्या पद्धतीने एक स्टेप झाली. कारण प्राणायाम पण मी कालच सांगितलं तुम्हाला की किती फायदे आहेत, किती आपण केलं पाहिजे. एक्सरसाइज पण तुम्हाला दिलेला स्वाध्याय की त्याचे फायदे काय आहेत ते बघा.
पण काय होतं, जर तो चुकीच्या पद्धतीने केला तर वेड पण लागू शकतं. त्यामुळे हे जसं शास्त्र आहे त्याला प्रॅक्टिकल सायंटिफिक अप्रोच आहे, तसंच जर का तुमचं एक जरी मेथड चुकली तर त्याचा साईड इफेक्ट होऊ शकतो. तो फक्त एक काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यांना एक अजूनही विनंती आहे, तुम्हाला काहीही त्रास होत असेल तर पहिला तुम्ही टीचरला, ट्रेनरला सांगा, तो हाईड करू नका. त्याच्याबद्दल काहीच तुम्हाला गिल्टी फील व्हायची गरज नाही आहे. त्यामुळे काय होईल, ट्रान्सपरन्सी राहील, त्यांना तुम्हाला एक मॉडिफाईड लेसन प्लॅन देता येईल आणि ते आसन किंवा कुठला एक्सरसाइज असेल किंवा अभ्यास असेल तो तुम्हाला तेवढ्यापुरता तो रिमूव्ह करून तुम्हाला दुसरं प्रॅक्टिस दिलं जाईल. नाहीतर जर तुम्हाला ते कॉन्ट्राइंडिकेटेड आसन असेल आणि तर तुम्ही केलं तर त्यांचा तुम्हाला फायदा होण्याऐवजी जास्त साईड इफेक्ट होतो. ही सर्वात महत्त्वाची विनंती आहे की तुम्ही हे लक्षात घ्या आणि हे खूप खूप छान उत्तम आहे आरोग्यासाठी. तुमचं अँटी एजिंग आहे, उत्साह वाढतो आणि पूर्ण तुम्हाला नव्याने तुमची स्वतःची ओळख घडते आणि हे शारीरिक बरोबर मानसिक आरोग्य जपण्यासाठी उत्तम आहे बाकीच्यापेक्षा. त्यामुळे हे नक्की करा आणि पुढे असंच करत राहूयात. तुमची साथ अशीच राहू द्यात. And thank you so much everyone. Thank you. Okay.